वाशिम जिल्ह्यातील नावली तालुक्यात बौद्ध मातंग समाजाच्या स्मशानभूमीची दयनीय अवस्था झाली आहे. या संदर्भात मात्र स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. यात भरीस भर म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी, सरपंच, आमदार यांनीही पाठ फिरवली आहे. विकास कामातील जातीभेदाचा खेळ केला जातोय. मागासवर्गीयांसाठी असलेल्या राखीव निधीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक समाज बांधवांनी केलाय. या संदर्भात प्रशासनाने त्वरित स्मशानभूमीचे विकास काम सुरू करावे, अन्यथा जनआंदोलनाचा इशारा समाज बांधवांनी दिला आहे.
मी मोहन संपत खरात, मुक्काम पोस्ट नावली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथून नावली इथून सांगत आहे. आमच्या समाजाची खूप दैनिक व्यवस्था खराब आहे.
अ, दर्शकांनो, आपण पाहू शकता, हे आहे नावली नावाचं गाव, जे रिसोड तालुक्यामध्ये येते, वाशिम जिल्ह्यामध्ये. आणि पाहतो की इथं मागासवर्गीय समाजाची जी स्मशानभूमी इथे दिलेली आहे ग्रामपंचायतच्या वतीनं, अतिशय भयानक आणि दलदलीचा हा संपूर्ण प्रदेश आहे. संपूर्ण गाजर गवत या ठिकाणी वाढलेलं आहे आणि आता नुकतीच एक एका अ, महिलेची या ठिकाणी मौत झालेली आहे. प्रचंड गावाला आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी ही मौत आणण्यासाठी भयानक मनस्ताप झाला आहे. आपण पाहत आहे की या ठिकाणी हे किती अ, भयानक वातावरण आहे की जिथे माणसांना चालणं अवघड आहे. आणि आपण पाहू शकता की ही मोजकी लोकं घेऊन अशा लोकांना हा अंत्यविधीचा कार्यक्रम या ठिकाणी करावा लागतो. म्हणजे माणसाचं मरणसुद्धा हे शेवटचं अ, गावकऱ्यांचं नियोजन नसल्यामुळे किंवा समाजाचं एकोपा नसल्यामुळे हे सुखाचं राहू शकत नाही. हे ज्वलंत उदाहरण अ, या ठिकाणी आपण पाहू शकता. हे गाव जे आहे, हे गाव आहे नावली, जे रिसोड तालुक्यामध्ये येते आणि मागासवर्गीय समाजासाठीची असणारी ही अ, स्मशानभूमी आहे, अ, ज्यामध्ये मातंग समाज आणि बौद्ध समाज या दोन समाजाचं प्रयोजन गावकऱ्याच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीने केले. हे आपण पाहता की प्रचंड या ठिकाणी चिखल झालेला आहे आणि एका माणसाला सुद्धा या ठिकाणी चालणं अवघड आहे. परंतु अशा या अवस्थेमध्ये प्रेत घेऊन चार चार लोकांनी कसं चालायचं आणि म्हणून मोजक्या लोकांमध्ये असे हे विधी या ठिकाणी करण्याचं अम, जे लोकांवर पाळी आलेली आहे समाजाच्या.
तुम्ही का बोला नाही? मी गौतम खरात असं बोलतो की इथून दोन किलोमीटर अंतर असणाऱ्या अ, सुभाषराव झनक साहेब यांच्या मु- अमितराव झनक हं आमदार साहेब यांच्या गावामध्ये सुद्धा स्मशानभूमी चांगली आहे. इथं दलित वस्ती स्मशानभूमीची हालत अशी आहे की इथं चिखल बघा तुम्ही.